नमस्कार, मी Pramod Saste at the rate प्रगतीचळवळ YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रातील राजकारणात आपल्याला मतभेद, टीका टिप्पणी पाहायला मिळतेच, पण अलीकडे झालेल्या एका वक्तव्यानं सभ्य संवादाची पातळीच खालावल्याचा प्रश्न समोर आला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते माननीय जयंत पाटील यांच्यावर केलेली कमरेखालची टीका हा मुद्दा केवळ वैयक्तिक नव्हे तर लोकशाहीच्या आरोग्यासाठीही चिंतेचा विषय बनलाय. गेल्या काही दिवसात पडळकर यांनी एका सभेत जयंत पाटील यांच्याबद्दल अशा भाषेचा वापर केला, त्यामुळे केवळ राजकीय मतभेद नाही तर वैयक्तिक पातळीवरती हल्ला झाला. लोकप्रतिनिधी म्हणून जनतेसमोर उभ्या राहणाऱ्या कोणत्याही नेत्याकडून अशा भाषेची अपेक्षा समाज ठेवत नाही. महाराष्ट्राचं राजकारण विचारांची देवाणघेवाण, मुद्देसूद चर्चा आणि परिपक्व संवादासाठी ओळखलं जातं. विरोधी पक्षावर टीका करणे हे लोकशाहीचं सौंदर्य आहे, पण त्या टीकेतून जर वैयक्तिक चिखलफेक सुरू झाली तर सर्वसामान्यांपर्यंत, सर्वसामान्य नागरिकापर्यंत कोणता संदेश जातो? आपण नेत्यांना मतदान करताना विकास, धोरण, जनतेसाठी काम यावर करतो. वैयक्तिक हल्ले हे लोकशाहीच्या मुळावरती घाव घालवतात. जनतेला रोजगार, शेतकऱ्यांचे प्रश्न, शिक्षण, आरोग्य या असंख्य अडचणींच्या वेळी नेत्यांनी ऊर्जा मतदारांच्या समस्यावरती खर्च करायला हवी, वैयक्तिक आरोपावरती नव्हे. यात सत्ताधारी व विरोधक दोघांनाही आत्मपरीक्षण करण्याची खरोखर गरज आहे. पक्ष कोणताही असो, मर्यादा ओलांडून बोलणाऱ्यांना जनता माफ करत नाही. प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमची स्पष्ट भूमिका आहे. सभ्य भाषेचा वापर, मुद्द्यावर आधारित संवाद आणि वैचारिक संघर्षातही परस्पर आदर. प्रगतीचळवळ हे सांगते की विरोधकावर टीका करा, पण वैयक्तिक पातळीवरती जाऊ नका. महाराष्ट्राला नेहमीच संस्कारित राजकारणाची परंपरा जपायची आहे.
मित्रांनो, आपण सर्वांनीच अशा वक्तव्यांना आंधळ्या पक्षभावनेने टाळ्या न वाजवता प्रश्न विचारला पाहिजे. हे महाराष्ट्राच्या लोकशाहीला शोभेल का? आपलं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून समाजात सभ्य वैचारिक संवादाची दिशा आपण मिळवून ठरवू शकू. धन्यवाद.